अंबेजोगाईचे व्यापारी सुजित सोनी यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांच्या अर्थात चोरट्यांच्या अगदी चोवीस तासातच पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडील शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
अंबाजोगाई शहरामध्ये दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी यशवंतराव चव्हाण चौकातील हॉटेल कोकिताच्या पाठीमागे अण्णाभाऊ साठे व्यापार संकुल या ठिकाणी अज्ञात तीन आरोपींनी अंबाजोगाई येथील व्यापारी सुजित सोनी यांचे डोक्यात धारदार शस्त्रांनी पाठीमागून वार करून त्यांचे हातातील अंगठी, सोन्याची अंगठी व त्यांच्याजवळ वन प्लस कंपनीचा मोबाईल नंबर जबरीने चोरून नेला होता. त्यावरून अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रेस नंबर सव्वीस अब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा दाखल होताच अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घोळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलंकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे व स्टाफ तात्काळ घटनास्थळी पोहोचून पाहणी करून तात्काळ वरिष्ठांना माहिती दिल्याने अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम व आम्ही स्वतः तात्काळ घटनास्थळी भेट देऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अज्ञात आरोपीच्या शोधकामी पोलिसांची दोन पथके तयार करून त्यांचे शोधकामी रवाना केले. तसेच माननीय पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक सुतळे व त्यांच्यासोबत स्टाफ अशा एक टीम तात्काळ अंबाजोगाई या ठिकाणी पाठवून आरोपीचा शोध घेण्यासाठी तीन पथकांनी सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय गुप्त बातमीदाराच्या मार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे या गुन्ह्यातील चार आरोपींना चोवीस तासाच्या आत ताब्यात घेऊन गुन्ह्यात गेलेला संपूर्ण मुद्देमाल शंभर टक्के हस्तगत करण्यात आलेला आहे. तसेच या गुन्ह्यातील अटक केलेले आरोपी तेजस अनिल तुरुकमारे, कृष्णा दत्ता मुंडे, अनिकेत महादेव मगर, सर्व राहणार अंबाजोगाई यांना आज न्यायालयात हजर करू केले असता त्यांना पाच दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलंकर करीत आहेत. तसेच या गुन्ह्यातील एक चौथा आरोपी अल्पवयीन असल्याने त्यास माननीय बाल न्यायमंडळ बीड यांच्यासमोर हजर करण्यात आलेले आहे.